तर दररोज एक काही ना काही तर विचार 5 मिनिटाचा आणि काय आपण आत्मसात करायला पाहिजे, काय जीवनात बदल करायला पाहिजे, जेणेकरून आपलं जीवन समृद्ध होईल, हे आपण बघत आहोतच. फार पूर्वीच्या काळी एक कुंभार होता आणि तो मातीपासून बऱ्याचशा वस्तू बनवायचा. तर वस्तू बनवता बनवता त्यानं मातीपासून चिलीम बनवायला सुरुवात केली. चिलीम सगळ्यांना माहिती असेल मला वाटतंय. त्यांनी भरपूर चिलमी बनवल्या आणि थोड्या वेळानंतर अचानक त्यानं चिलमी बनवायचं बंद करून सुरई बनवायला चालू केले. म्हणजे काय, पाणी भरायचे मातीची घागर, सुरई बनवायला चालू केली. थोड्या वेळानंतर त्याची बायको तिथं आली आणि ती म्हणाली की तुम्ही चिलीम बनवत होता आणि अचानक कसं काय तुम्ही सुरई बनवायला चालू केला? तर त्या कुंभारानं म्हटलं की माझा विचार बदलला, कारण चिलीम जे आहे, चिलमी भरपूर बनवले मी, पण चिलीम स्वतः पण जळत राहिली असती आणि जगाला पण जाळत राहिली असती, पण मी सुरई बनवलं, ते सुरईच्या पोटात पण पाणी आणि जगाला पण पाणी पिऊन ती तृप्त करते. बायको बघून हसली आणि ती म्हणाली की तुमचा विचार बदलला, मातीचं भविष्य बदललं. तसंच एका सैनिकाचा विचार बदलला, देशाचं भविष्य बदलतं. एका सरपंचाचा विचार बदलला, गावाचं भविष्य बदलतं. तसं तुमचा विचार जर बदलला तर तुमचं आयुष्य आणि भविष्य नक्कीच बदलत असतं. तर सगळ्यात महत्वाचं बघा, आपण स्वतःबद्दल जो विचार करतो तो कायम आयुष्यात आपल्या खरा होत असतोय आणि आपल्या मनात येणाऱ्या विचारांचा या आपण विचार करत नसतोय. आयुष्यात जे काही बरं वाईट घडत असते त्याला आपणच जबाबदार असतोय. आपला प्रत्येक विचार आपलं भविष्य घडवत असतोय. आपल्याला जीवनात येणारे अनुभव हे आपल्या विचारांमुळे आणि आपल्या भावनांमुळे घडत असतात. आपलं विचार आणि आपलं शब्द हे आपला अनुभव घडवतात. आता आपणच म्हणत असतोय, आपणच आपल्याबद्दल विचार करत असतोय. आता मी दोन वाक्य सांगतो, ह्यातलं कुठलं वाक्य तुमचं आहे तुम्ही तुमच्या मनाला विचारून बघा. सगळे लोक मला टाळतात, आणि सगळे लोक मला मदत करतात. ह्यापैकी तुम्हाला जे वाटतं तसा अनुभव तुम्हाला येतो. आपण आपल्याबद्दल आणि आपल्या आयुष्याबद्दल जसा विचार करू तसंच घडतं. म्हणून चांगलं विचार करा, चांगलंच घडेल. आपको है की फीलिंग में रहना है. अज्ञान में इंसान है की फीलिंग में रहना बंद हो गया है. आप जो है मानते हो वो आपके साथ होता है. संसार में दुख है, संसार में कहीं पर भी खुशी नहीं है. आप क्या मान रहे हो? आप है की फीलिंग में हो, मगर क्या मान रहे हो? दुख है, बहुत बीमारी है, संसार में बहुत बीमारी है. आप क्या मान रहे हो? तो अनुभव कौन से मिलने वाले हैं? आप जो विचार कर रहे हो, आप जो है मान रहे हो, वैसे ही इर्द गिर्द वैसी जिंदगी आपको मिल रही है. ईमानदारी नहीं है, सब लोग बेईमान है, चालबाज है, बदतमीज है, तो चुन चुनकर वैसे ही लोग आपकी जिंदगी में आने वाले हैं. तो ये भूलना नहीं है. म्हणून ह्याचं सातत्यानं स्मरण राहायला पाहिजे. हे जर ब्लॉकेज आपल्यात असेल आणि हे कशामुळे क्लिअर होते? विश्व प्रार्थनेनं. तुम्ही 24 तास उठल्यापासून झोपेपर्यंत 60,000 जर विचार करताय, त्यातले 1000 वेळा जर प्रार्थना म्हटला, प्रार्थनेमुळे मनात येणारे विचार चांगले येतील, हातून घडणारी कृती चांगली घडेल आणि क्रिया तशी प्रतिक्रिया, निसर्ग नियमाप्रमाणे आनंद, यश, सुख, समाधान, शांती प्राप्त होऊन तुमच्या जीवनाचं नंदनवन होईल. तर आजच्या पुरतं इतकंच. हा एक विचार घेऊया आणि आज आपल्या हरिपाठाला गडहिंग्लजहून.